शेतकरी पुत्राची कमाल, बनवली बाईक ट्रॉली, शेतीकामासाठी होणार फायदा. दुचाकीला जोडता येईल अशी बाईक ट्रॉली इंजिनियर अमोल बावळकर यांनी बनवली आहे. ट्रॅक्टरप्रमाणेच डिझाईन केलेली ट्रॉली ही त्या बाईकच्या मागे उभी आहे. बऱ्याचदा लोक असे जुगाड करतात की जेणेकरूनच त्यांचं अशक्य काम किंवा कठीण काम सोपं होतं. असाच काहीसा जुगाड सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर टोलनाका जवळ असलेल्या एका शेतकऱ्याने केला आहे. दुचाकीला जोडता येईल अशी बाईक ट्रॉली इंजिनियर अमोल बावळकर यांनी बनवली आहे. ट्रॅक्टरप्रमाणेच डिझाईन केलेली ट्रॉली ही त्या बाईकच्या मागे उभी आहे. शेतकरी पुत्र अमोल बावळकर यांनी Kisan force innovators and fabricators या नावाने पाच वर्षापूर्वी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना अगदी माफक दरात नवीन नवीन पद्धतीने जुगाड आणि शेतीसाठी लागणारे यंत्र या ठिकाणी बनवून दिले जातात. सर्वात जास्त शेतकऱ्यांना बाईक ट्रॉली बनवून दिली जात आहे. जे दूध उत्पादक शेतकरी, भाजीपाला विक्रेते आहेत किंवा छोटे मोठे उद्योग करतात त्यांना ही बाईक ट्रॉली उपयुक्त ठरत आहे. ज्यांना छोटा हत्ती किंवा मोठे वाहन घेण्यासाठी आर्थिक बजेट नाही असे शेतकरी किंवा व्यावसायिकांसाठी ही बाईक ट्रॉली बनवलेली आहे. या बाईक ट्रॉलीचे वैशिष्ट्य असे आहे की या ट्रॉलीला पुढे आणि पाठीमागे करू शकतो, जसे ट्रॅक्टरसारखं. जे शेतकरी शेतात चारा, खते, शेतमाल आणण्यासाठी वापरणार किंवा इतर जड कामासाठी उप वापरणार आहेत अशासाठी हायड्रॉलिक बाईक ट्रॉलीसुद्धा बनवण्यात आलेली आहे. अशा दोन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये अमोल बावळकर यांनी ही बाईक ट्रॉली बनवलेली आहे. बाईक ट्रॉली कमी खर्चात आणि ज्या बाईकला पण ही बाईक ट्रॉली बसवणार आहोत त्या बाईकच्या एव्हरेजप्रमाणे प्रवास करू शकता. स्क्रॅपमध्ये असलेली मोटारसायकलसुद्धा ही बाईक ट्रॉली लावून आपण मोटरसायकल वापरू शकतो. शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी ही बाईक आणून दिल्यास बाईक ट्रॉली बनवण्यासाठी पंचवीस ते तीस हजार रुपये पर्यंतचा खर्च येतो. जर दुचाकी बाईक आणून न दिल्यास पन्नास ते साठ हजार रुपयाचा खर्च बाईक ट्रॉली बनवण्यासाठी येतो. बाईक ट्रॉली बनवण्याचा व्यवसायातून शेतकरी इंजिनियर पुत्र अमोल बावळकर हे वर्षाला वीस ते पंचवीस लाख रुपये पर्यंतची उलाढाल करत आहेत. तर तुम्हाला ही ट्रॉली आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान, जय हिंद.